मुंबई क्रिकेट असोसिएशन अध्यक्षपदाची निवडणूक रंगणार आहे. nanapatole mca अध्यक्षपदाची निवडणूक लढवण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. अमर काळेंच्या निधनामुळे रिकामं झालंय MCAचं अध्यक्षपद रिकामं झालेलं आहे. मोठ्या नेत्यांना प्रतिनिधी बनवणाऱ्या माझगाव क्लबनं पटोलेंना प्रतिनिधी बनवलेला आहे. तर मुंबई क्रिकेट असोसिएशन अध्यक्षपदाची निवडणूक रंगणार आहे आणि यामध्ये nanapatole हे निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची शक्यता वर्तवली जाते. तर या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजय माने आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजय, मुंबई क्रिकेट असोसिएशन अध्यक्षपदाची निवडणूक रंगणार आहे आणि त्यामध्ये nanapatole या निवडणुकीमध्ये उतरण्याची शक्यता वर्तवली जाते.
खरं तर अमर काळे यांच्या निधनानंतर हे पद जे आहे ते रिक्त झालेलं आहे. पण आपण जर पाहिलं तर या क्रिकेट असोसिएशनला एक राजकीय नेत्यांची सुद्धा पार्श्वभूमी. अमर काळे ज्या एका पॅनलमध्ये होते ते पॅनल खरं तर आशिष शेलार, शरद पवार आणि त्याच्यासोबतच मिलिंद नार्वेकर यांच्या सपोर्टचं सुद्धा होतं. त्यामुळे आता त्याच्यात काँग्रेसची एंट्री होणार का हा एक प्रश्नचिन्ह तयार झालेला आहे. शक्यता तशी वाटली. नुकतंच कालच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nanapatole यांनी MCAचं जे ते मतदार म्हणून त्यांनी स्वतःचं पत्र दिलं आणि त्याच्यानंतर त्यांची निवड सुद्धा झालेली आहे. त्यामुळे आता ते मतदार असणार आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढे जाऊन आता हे पद निर्माण झालं, त्यामुळे काँग्रेसचे नेते गेल्यामुळे अनेक चर्चांना उधाण आलेलं आहे. त्याच्यातच आता ते अध्यक्ष.
नक्कीच अजय, तर आता या निवडणुकीमध्ये काँग्रेस आपला उमेदवार उतरवत आहे का याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.